कुणीही सांगो, धंगेकर थांबणार नाहीत.
ह्याच्यासाठी राजकीय किंमत किती मोजावी लागली तरी माझी तयारी आहे, कारण मला पुणेकरांनी मोठं केलं आहे. माझ्या घरामध्ये एकही ग्रामपंचायत सदस्य आजपर्यंत नाही, तर लोकसभेपर्यंत या पुणेकरांनी त्यांची उतराई आणि लढलो नाही तर परत एक सांगतो की पुढची पिढी माफ करणार नाही.
लढणार.
अरे धंगेकर आहेत, कुठली किंमत मोजावी लागेल, शारीरिक, मानसिक, आर्थिक, कौटुंबिक सगळ्या मोजल्यात, ह्याच्या पुढेही मोजणार, कारण ह्यांनी सगळे अटॅक करून बसलेले आहेत. त्यामुळे मला आता काय राहिलं नाही, भाजलेलं कोंबडं आहे त्याला काय आगीचं भीती ना, ते सगळं झालेलं आहे. उरल्या सुरल्या आता वरच्या आयुष्यामध्ये माझ्यावर झालेलं सगळं ते मी परमेश्वराला स्वाधीन त्यांच्या पाया खाली ठेवलं. पण पुणेकरांसाठी लढणारा कार्यकर्ता याची नोंद भविष्यात पुणे शहरामध्ये नोंद होईल की हा लढत होता. पोरशेकर असेल, ससून असेल, ललित पाटील असेल, माझ्या वयाच्या 21 वर्षापासून मी आंदोलन करतोय आणि त्या आंदोलनामध्ये जे आंदोलन आहे ते पहिल्यापासून शेवटपर्यंत नेलेलं आहे. मग तुम्ही पाहिलं असेल जलपर्णी जेल दिलं होतं महिनाभर, पण लढलो, पण त्याच्यामध्ये 200 कोटी रुपये जनतेचे वाचले. ही सगळी लढाई आहे आणि
मग
आपण कोण?